श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
हत्ती सुरक्षित राहू शकतील यासाठी आमची भूमिका आहे. गोवा सरकारनं हत्तीला आपल्याकडे ठेवावं, विरोध नाही. स्थानिक शेतकऱ्यांना त्रास होऊ नये ही आमची अपेक्षा आहे. कर्नाटकच्या वनविभागानं हत्ती परत नेण्याबाबत तयारी दाखवली नाही. महाराष्ट्राचा प्रस्ताव मान्य केला नाही. गोव्यानं तसा प्रस्ताव पाठवला तर आनंद असल्याचं मत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे.
भाई, ओमकार हत्ती हा गोव्यात गेलेला आहे आणि गोवा सरकारने अशी भूमिका घेतली आहे की त्या हत्तीला आम्ही कर्नाटकच्या मदतीने त्याला पुन्हा पाठवून देऊ, पण वनतारामध्ये आम्ही पाठवणार नाही, अशी गोवा सरकारने भूमिका घेतलेली आहे.
गडचिरोलीमध्ये सोडण्याचे, गडचिरोली सोडण्याचे हे केले.
अहो, गोवा सरकारने भूमिका घेतली तर त्यांनी त्याला हत्तीला ठेवावं ना आपल्याकडे. माझं कुठे त्याला हे आहे. आमच्या शेतकऱ्यांना फक्त त्रास होऊ नये एवढीच माझी भूमिका आहे. मी असं थोडंच म्हटलं की वनताराकडेच पाहिजे. उद्या जर तो हत्ती ह्याला पाहिजे गोवा राज्याला, गोवा राज्याने अवश्य ठेवावा तो. कर्नाटकामधले जे चीफ कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट आहेत त्यांच्याशी सुद्धा माझी चर्चा झालेली आहे. कर्नाटकने त्यांना परत घेण्याची कुठलीही तयारी दाखवलेली नाही आहे. आपण जो प्रस्ताव पाठवला होता महाराष्ट्र शासनाने, तो प्रस्ताव कर्नाटकाने मान्य केलेला नाही आहे. त्यामुळे गोव्याने तसा प्रस्ताव पाठवला तरी त्याचा आनंद आहे. कुठूनही आमच्या शेतकऱ्यांच्या पिकाचं रक्षण व्हावं याच्या पलीकडे आपली काय भूमिका नाही. आपण हत्तीच्या विरोधात थोडेच आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.